समर्थ सगळ्यांना नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर माझ्या चॅनलचं नाव मी बदललेलं आहे. प्लीज कमेंट करून सांगा की प्रॉब्लेम असा झालेला आहे माझा की आधी मी नाव मराठी recipe vlog Meenakshi ठेवलेलं आणि नंतर मी चेंज करून 2 ते 3 वेळा चेंज केलेलं आहे ॲक्च्युली. आणि त्याच्यामुळे आता मला भीती वाटायला लागली की चेंज होतं आहे का नाही. पण मेन जी माझं नाव आहे चॅनलचं तेच आयडीला ॲक्च्युली म्हणजे नाही काय दिसते, म्हणजे ते सर्च केल्यानंतरच दिसतंय. तर प्लीज मला हेल्प हवी होती कोणीतरी, प्लीज मला कमेंट करून सांगा की मी आत्ता माझे जस्ट आत्ता माझे 1000 सबस्क्राईब पूर्ण झालेत, पण ॲक्च्युली वॉच टाईम कमी आहे आणि माझी खूप इच्छा आहे की माझं पण चॅनल चांगलं चालावं. मी खूप म्हणजे ॲक्च्युली ना मला खरं सांगते तुम्हाला की वेळ नसतो व्हिडिओ करायला, त्याच्यातून पण मी काही ना काहीतरी थोडंसं माझं रेग्युलरिटी चालू राहावी म्हणून मी व्हिडिओ टाकत असते. तर प्लीज मला हेल्प हवे की कोणीतरी कमेंट करून सांगा की तुमचं नाव आता म्हणजे तुमच्या चॅनलचं नाव चेंज केलेलं तरी चालेल किंवा नाही चालणार. मी परत आहे तेच माझं मराठी recipe vlog Meenakshi म्हणून नाव परत मी चेंज करते, कारण प्रॉब्लेम असा झालेला आहे की मी 2 ते 3 वेळा नाव चेंज केलेलं आहे आणि त्यामुळं मला भीती वाटायला लागली की म्हणजे नाही का मी चुकीचं करते का काय. म्हणजे कोणी कोणी मला कमेंट करून सांगितलं की तुमच्या चॅनलचं नाव खूपच लाँग आहे तर तुम्ही थोडं शॉर्ट ठेवा. मग मी परत थोडंसं म्हणजे नाही का वेगळं ठेवलं होतं, पण ते पण दुसरं कोणाच्या तरी चॅनलचं नाव असल्यामुळे परत मी ते चेंज केलं आणि आता त्याच्यापेक्षा थोडंसं वेगळं नाव ठेवलेलं म्हणजे नाही का ज्या चॅनलचं नाव हे केलेलं आहे मी. तर प्लीज मला कमेंट करून सांगा आणि प्लीज मला खरंच हेल्पची गरज आहे की कोणीतरी की आपल्या इकडे जर पुण्यामध्ये कोणी जवळचं यूट्यूबर असेल चांगलं म्हणजे नाही का की मदत करणारं, तर त्यांनी मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि थोडीशी मला यूट्यूबबद्दल माहिती हवी होती आणि माझंच म्हणजे सगळ्यांच्या प्रमाणेच माझी पण इच्छा आहे की एक यूट्यूबर बनण्याची. मेहनत म्हणाल तर मी पण मेहनत करते, असं नाही की मेहनत काहीच नाही. माझे पहिले व्हिडिओ जर पाहिले तुम्ही तर खूप मी एडिटिंग नाही, म्हणजे माझा साधा मोबाईल आहे, पण ॲक्च्युली मी ना मोबाईल म्हणजे नाही का मेहनत म्हणजे प्रत्येक जशी रेसिपी जमेल तशी मी केलेली आहे, टाकलेली आहे. पण आता मध्ये मी थोडी डिमोटिवेट झाली होती, तर स्वामी समर्थांच्या कृपेने माझे आता म्हणजे सबस्क्रायबर पण वाढले. Thank you so much ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांनी. तर मला आता एकच हेल्पची गरज आहे, प्लीज कोणीतरी मला कमेंटमध्ये सांगा की ताई मी तुम्हाला म्हणजे तुम्हाला हेल्प करते किंवा हे करते. तर माझ्या चॅनलचं नाव मी चेंज केलेलं आहे, तर मला थोडीशी भीती आहे मनात की 2 ते 3 वेळा चेंज केल्यामुळं चेंज होऊ शकतं का, म्हणजे नाही का असं की यूट्यूबच्या अल्गोरिदममध्ये आहे का हे. तर काय होतं आहे काय माहिती आहे, एकदम वेगळे वेगळे व्हिडिओ कोणाचं बघावं आणि कोणाचं काय, त्याच्यामुळं कन्फ्युजन होतं. तर एकदम असं म्हणजे कोणीतरी ठामपणे सांगू शकतं की तुम्ही नाव चेंज केलं तर आता चालतं आहे. आणि माझे मेन जी आयडीला नाव आहे ते मराठी recipe vlog Meenakshi आहे, पण जे म्हणतात ना ह्याच्यामधलं नाव ते मी वरचं म्हणजे छोटंसं असं केलेलं आहे, नाव शॉर्ट केलेलं आहे. लाँग आहे ते नाव, ते शॉर्ट केलं थोडंसं, की सर्चिंगला वगैरे पण मी स्वतः सर्च केलं तर येत आहे. पण थोडंसं कोण कोण म्हणते की तुमचं मेन गुगलला तेच आहे नाव, मग तर तुम्ही कसं काय असं चेंज केलं? तर मी थोडी कन्फ्युजन आहे आणि म्हणजे कन्फ्यूज आहे. तर प्लीज मला कोणीतरी मदत करा आणि कमेंट करून सांगा की नाव चेंज केलं तर चालतं, कारण मला पुढे जाऊन काही प्रॉब्लेम येऊ नये. आणि प्लीज सपोर्ट असाच राहू द्या तुमचा. आणि तुमच्या कृपेने, स्वामी समर्थाच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने, आता सबस्क्राईब म्हणल्यानंतर, सबस्क्रायबर म्हणल्यानंतर आशीर्वादच आहे तुमचा. तर माझे सबस्क्रायबरही वाढले. मला खूप टेन्शन होतं की मला 1000चा टप्पा क्रॉस करायचा होता, 1Kचा, ती झालेला आहे स्वामी समर्थांची कृपेने. आणि अशी स्वामी समर्थ महाराजा माझ्यावर कृपा राहावी किंवा सगळ्यांवरती, सगळे जे यूट्यूबर आहेत त्यांच्यावरती, आणि सगळ्यांना लवकरात लवकर यश मिळू दे हीच प्रार्थना करते. आणि प्लीज मला एक कमेंट करून सांगा की कोणी की नाव चेंज केलं तर चालतं म्हणून. तर चला.